jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. लायन्स क्लब आयोजित बिझनेस एक्स्पो व सांस्कृतिक महोत्सवाचे सात ते अकरा मार्च दरम्यान आयोजित करण्यात आले असून पाच दिवसांच्या या एक्स्पोमध्ये विविध प्रकारचे दोनशे दहा स्टॉल असणार आहे. त्याचबरोबर विविध सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष राजेश ठोळे यांनी लायन्स पार्क येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. या प्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष सुमित भट्टर, क्रेडाई प्रतिनिधी माजी नगरसेवक दिनार कुदळे, मंदार पहाडे, लायन्स सत्येन मुंदडा, सुरेश शिंदे, राम थोरे, लिओ क्लबचे अध्यक्ष पृथ्वी शिंदे, लायन्स तुलसीदास खुबानी, सुधीर डागा, शैलेंद्र बनसोडे, संदीप देशपांडे, लिओ ओंकार भट्टड, जय बोरा, आदित्य गुजराती आदी उपस्थित होते.
आठ तारखेला जागतिक महिला दिन असल्यामुळे आपण या वर्षीचा कार्यक्रम महिलांच्या हिशोबाने एक पहिले सात सात तारखेचीच रॅली आपण एक मोठी भरघोस रॅली काढणार आहोत. त्यानंतर उद्घाटन होईल आणि त्यानंतर महिलांसाठी होम न्यू होम मिनिस्टरचा प्रोग्राम होईल. त्याचबरोबर आठ तारखेला सकाळी निबंध स्पर्धा, त्यानंतर संध्याकाळी dance Kopargaon dance little champs असा एक स्पर्धा घेतलेली आहे. दहा नऊ तारखेला सकाळी वक्तृत्व स्पर्धा, त्यानंतर दुपारी संध्याकाळी परत डान्स कोपरगाव डान्सची स्पर्धा सुपरस्टार्स मोठ्या गटासाठी ठेवलेली आहे. आणि अकरा दहा तारखेला सकाळी चित्रकला स्पर्धा, त्यानंतर दुपारी लेडीजसाठी मधुराज रेसिपी असा कुकिंग शो आणि संध्याकाळी तुलसीदास खुबानी प्रेझेंट्स अंताक्षरी असा का भरघोस कार्यक्रम ठेवला आहे. आणि शेवटच्या दिवशी अकरा तारखेला पारितोषिक वितरण समारंभ आहे.
ahmednagar जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील सुकळी येथे होत असलेल्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणी पुरवठ्याचे नळ योजनेचे कामे निकृष्ट दर्जाची होत असल्याचे तक्रार अधिकाऱ्यांसह मंत्र्यांना देऊन सुद्धा कुठलीच कारवाई ठेकेदारांवर होत नसल्याने शेवगाव गेवराई राज्य महामार्गालगत सुकळी फाट्यावर बुधवारी दिनांक सहा मार्च रोजी रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा सुकळी येथील महिला सरपंच सौ माया लहुराव भवर, उपसरपंच सौ मनीषा संदीप गालफाडे सह सामाजिक कार्यकर्ते लहुराव भवर, संदीपराव गालफाडे, किरण देशमुख आदी ग्रामस्थांनी पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता यांना लेखी निवेदनाद्वारे दिलं असून शासनाने वाड्या वस्त्यांवर नळाद्वारे प्रत्येकाला पिण्याचे पाणी मिळावे यासाठी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत कामे होत आहे, परंतु ही कामे ठेकेदार व अधिकारी यांच्या संगनमताने निकृष्ट होत असल्याच्या तक्रारी ग्रामस्थांनी केली आहे. संबंधित ठेकेदार यांना अधिकारी पाठीशी घालतात म्हणून दोघांवरही कारवाई करावी यासाठी महिला सरपंचांनी निवेदन दिलं आहे. संबंधित ठेकेदार बदलून दुसरा ठेकेदार द्यावा अशी लेखी मागणी महिला सरपंच माया भवर, उपसरपंच मनीषा गालफडे यांनी पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता यांना लेखी निवेदनाद्वारे केली आहे.
कारण आम्ही जलजीवन योजनेची वारंवार चौकशी केली असता सर्व अधिकारी उडाउडीचे उत्तरं देतात. कारण एवढी मोठी योजना केंद्र सरकारने दिली माणसे पंचावन्न लिटर पाण्यासाठी, तिचं खरोखरच आम्ही स्वागत करत आहोत की आमच्या एवढ्याशा छोट्या गावात ही योजना दिली, हजार बाराशे लोकसंख्या असलेल्या गावात. आणि आम्हाला ह्या योजनेचं मी वारंवार तक्रार केली असता कुणीच दखल घेतली नाही. त्यानंतर मी एक तीन चार महिन्यापूर्वी ठेकेदाराला आरे बिल काढण्यासाठी पत्र दिलं. त्यांना म्हणलं तुमचं आरे बिल काढून घ्या, तुमच्या कामाची क्वालिटी आम्हाला पसंत नाही आहे. आणि त्यानंतर अधिकाऱ्यांना योजनेविषयी ठेकेदार बदलण्यासाठी पत्र दिलं, परंतु त्याची अद्यापही कोणी दखल घेत नाही आहे.
निर्यात बंदीमुळे आलेल्या मंदीत भरडून निघालेला लाल कांदा संपल्यास जमा आहे. आता उन्हाळी कांदा उत्पादकांवर मंदीचा वरवंटा फिरू लागला. कांदा तेजीत गेला की ग्राहकांचा चढलेला पारा सत्ताधाऱ्यांची खुर्ची हिसकवतो, विरोधकांना रस्त्यावर उतरायला प्रोत्साहन देतो. त्यामुळे जो सत्तेत जातो तो खुर्ची जाण्याच्या भीतीने कांदा उत्पादकांच्या मुळावर उठतो. कांदा उत्पादकांचे अर्थकारण उद्ध्वस्त करणारे हे चित्र यंदा पाहायला मिळालं असून त्याला लोकसभा निवडणुकीची पार्श्वभूमी आहे. शेवगाव शहरानजीक गेवराई रस्त्यावरील एका रसवंती गृहासमोर काल झालेल्या गोळीबाराच्या घटनेत तालुक्यात खळबळ उडाली आहे. मात्र गोळीबाराच्या घटनेबाबत त्यातील सहभागी व्यक्ती व कारणाबाबत पोलीस ठाण्यातून दुजोरा मिळालेला नाही. याबाबतची कुठलीही तक्रार पोलीस ठाण्यात दाखल नसल्याने उलटसुलट चर्चांना उधाण आलं आहे. रविवारी दुपारी अडीचच्या सुमारास शहरानजीक गेवराई रस्त्यावरील एका रसवंती गृहाजवळ काळ्या रंगाची स्कॉर्पिओ उभी होती. त्याचवेळी दोन दुचाकीवरून सोबत आलेल्या चौघांपैकी एकाने मोटारीत बसलेल्या व्यक्तीच्या दिशेने कट्ट्यातून तीनदा गोळीबार केला. मात्र सुदैवाने कोणतीही इजा झाली नाही. महाविकास आघाडीच्या काळात मंजूर झालेले दोनशे वीस केव्हीचे उच्चदाब उपकेंद्राचे सर्व पूर्तता होऊनही या कामाचे कार्यारंभ आदेश दिलेले जात नाही. गोरगरिबांकडे जागा नसल्यामुळे मोठ्या प्रमाणावर घरकुले बांधली जात नाही. त्यामुळे श्रीरामपूर मतदारसंघात किमान चार हजार घरकुले मंजूर करूनही ती बांधली गेली नाहीत. अनेक गावांना गावठाण नाही, अशी माहिती आमदार लहू कानडे यांनी अंतरिम अर्थसंकल्पावरून चर्चेदरम्यान मांडली आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातम्या. गेल्या वर्षी अत्यल्प पाऊस झाल्याने भूगर्भातील पाणी साठ्यात अपेक्षित वाढ झाली नाही. आता मार्च उजाडताच उन्हाळ्यातील दाहकतेचे चटके बसू लागले आहेत. मात्र जलजीवनमुळे नऊशे सत्तावीस गावात तेरी पाणी टंचाईच्या झळा कमी होतील अशी अपेक्षा होती, परंतु प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे दोन हजार एकोणीस मध्ये योजना सुरू होऊन चार वर्ष उलटली. चार कार्यकारी अभियंते बदलले. तीनशे कोटीपेक्षा अधिक खर्च झाला तरी हर घर जल पोहोचविण्यात जिल्हा परिषद प्रशासनाला यश आले नाही. त्यामुळे यंदाही ऐन उन्हाळ्यात जलजीवन जनतेसाठी मृगजळच ठरणार आहे.
राष्ट्रीय पल्स पोलिओ अभियान अंतर्गत श्रीरामपूर शहरात झिरो ते पाच वयोगटातील बालकांना काल तीन मार्च रोजी बालकांना पोलिओ डोस पाजण्यात आल्याची माहिती पंचायत समिती श्रीरामपूर तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोहन शिंदे, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर योगेश बंड, नागरी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रवीना सांगळे, डॉक्टर संकेत मुदंडा यांनी दिले आहे. धारदार तलवार हातात घेऊन गावात दहशत निर्माण करत फिरणे एका तरुणाला चांगलेच महागात पडला आहे. नगर तालुका पोलिसांनी त्याला पकडून तलवार जप्त केली असून नगर तालुक्यातील रुईछत्तीशी गावात महिनाभरात पोलिसांनी दुसऱ्यांदा अशी कारवाई केली आहे. मच्छिंद्रनाथ उर्फ मोहन नवनाथ खकाळ असे आरोपीचे नाव आहे. शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील बोधेगाव जवळील लाड जळगाव शिवारात अवैध कोळसा भट्ट्या लावण्यात आल्या असून त्यासाठी याच परिसरातील वेड्या भाबळीच्या नावाखाली चिंच, आंबा, कडुलिंब, सुबाबूळ, बांबूची बेटे आदी वृक्षांची राजारोस कत्तल केली जात आहे. या झाडाची कत्तल केल्यानंतर त्यांचे खोड जमिनीतून खोदून कापले जात आहे. नंतर फळीच्या ट्रॅक्टरने त्यावर माती टाकून बुजवून पुरावा नष्ट केला जात आहे. संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी शिवारातील I T I कॉलेजजवळील बारा खोले येथील घराच्या आडोशाला गावठी हातभट्टीची दारू तयार करणारा अड्डा संगमनेर शहर पोलिसांनी उद्ध्वस्त केला आहे. या कारवाईत पोलिसांनी अठरा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. शहर पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की गुंजाळवाडी शिवारात अवैधरित्या गावठी हातभट्टीची दारू तयार करत असल्याची माहिती गुप्त खबऱ्यामार्फत पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पथकाने शनिवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास छापा टाकला असून अनिल दशरथ माळी याच्याकडे तीन हजार पाचशे रुपयांची तयार गावठी दारू आणि पंधरा हजार रुपयांचे कच्चे रसायन असा एकूण अठरा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.